हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नाही, वाढदिवस तसं तर मला काय साजरा करायला आवडत नाही, परंतु माझे सर्व सहकारी जे आहेत त्यांची इच्छा होती की आपण यावेळेस वाढदिवसाच्या निमित्ताने आपण शिवनेरी किल्ल्यावर जावं आणि तिथं श्रमदानातून जी काही साफसफाई असेल किंवा बाकी काही झाडं लावण्याचं काम असेल किंवा बाकी कुठल्याही प्रकारचं जर तिथं आपल्याला थोडीशी सेवा करता आली तर या शिवकार्यामध्ये आपण सहभागी व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालला पाहिजे आणि त्या विचारांचे जे प्रतीक आहेत, ते जिवंत जे स्मारक आहेत ते म्हणजे हे गडकिल्ले आहेत. आणि म्हणून हे गडकिल्ले स्वच्छ राहिले पाहिजे, चांगले राहिले पाहिजे, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, त्यांचं जतन झालं पाहिजे, अशी भावना साधारणतः आमच्या सगळ्या युवक सहकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या ठिकाणी सर्व सहकारी आलेले आहेत. कुठेही गेलं आपल्या देशामध्ये तर ज्या काही ऐतिहासिक वास्तू आहेत किंवा ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये साधारणतः आपण हे चित्र पाहतो की तिथं येणारे जे पर्यटक असतात ते बेजबाबदार पद्धतीने वागतात आणि पिकनिकसाठी, सहलीसाठी येणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील आपण पाहिलं असेल की त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही गड किल्ले किंवा मोठे महाल बांधण्याचं काम केलं नाही. त्यांनी जे काम केलं ते रयतेचं राज्य उभं करण्याचं काम केलं. आणि म्हणून तो विचार खऱ्या अर्थाने या भावी पिढीमध्ये घालण्यासाठीच आजचा हा छोटासा प्रयत्न आहे.
सर, किती किल्ले आतापर्यंत साफसफाई करून झाले तुमच्या वाढदिवसानिमित्त आजपासून सुरुवात?
नाही, आम्ही तसं आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये पेमगिरी किल्ला आहे किंवा बाकीचे जे किल्ले आहेत तिथं आम्ही दरवर्षी जातो, आमचे वृक्षारोपण करतो, साफसफाई करतो. परंतु यावेळेस आम्ही ठरवलं की शिव जन्मभूमी शिवनेरीवरून आपण सुरुवात करायची आणि गड किल्ल्यांची साफसफाई करणं, गड किल्ल्यांचं संवर्धन करणं हा एवढ्या पुरताच मर्यादित हेतू नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं राज्य असलं पाहिजे, रयतेचं राज्य असलं पाहिजे, महिलांचा सन्मान करणारं राज्य असलं पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं राज्य असलं पाहिजे, गरिबांना श्रीमंतांना असा भेदभाव न करणारं राज्य असलं पाहिजे. हा जो छत्रपतींचा विचार होता त्या विचारावर पुढे नेण्याचा हा एक प्रयत्न आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.